गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज बांगलादेश येथे हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पूर्णपणे गाव बंद ठेवण्यात आले होते. यामध्ये शाळा, महाविद्यालय, बस स्थानक, शहरातील बाजारपेठ आज शंभर टक्के बंद ठेवण्यात आली होती. या बंदला शहरवासियांनीही मोठा पाठिंबा दिला. आज संध्याकाळी पाच वाजता मानवी साखळीचे नियोजन करण्यात आले होते. तर छत्रपती शाहू महाराज पुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा मानवी साखळी करून बांगलादेश येथे झालेल्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी हिंदू बांधव व आजी माजी आमदार, नगरसेवक, हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये आज सकाळपासूनच बंदला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद शहरवासियांनी दिला आहे. शहरातून बाईक रॅली काढून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बंदचे आवाहन केले होते. तसेच बांगलादेश येथे हिंदू बांधवांवर झालेल्या अत्याचार व मंदिराची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी बंदचे आवाहन हिंदू बांधवांनी आज केले होते. आज सायंकाळी पाच वाजता छत्रपती शाहू पुतळा ते शिवतीर्थ ते जनता बँक चौक ते गांधी पुतळा रस्त्याच्या दुतर्फा मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिंदू बांधवांनी व महिला बंधू भगिनींनी मानवी साखळी तयार केली होती. बांगलादेश येथे झालेल्या हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, मदन कारंडे, पैलवान अमृतमामा भोसले, शिवाजी व्यास, सुजित कांबळे व शहरातील हिंदू बांधव मानवी साखळीमध्ये सामील झाले होते. ही मानवी साखळी शाहू पुतळ्यापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत घेण्यात आली होती. यावेळी हिंदू बांधवांची मोठी घोषणाबाजी करण्यात आली. तर जय श्रीराम, जय भवानी च्या घोषणाही देण्यात आल्या. तसेच हातामध्ये बॅनरही घेण्यात आले होते. तर यावेळी शहरातही अनेक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय। श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम। भारत माता की, वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय। श्रीराम जय जय श्रीराम। धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे वंदे।
वंदे बोल माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की. वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे वंदे. बोल माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की. वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे वंदे. बोल माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की. वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे वंदे. बोल माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की. वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, वंदे वंदे महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की.